बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. आज जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी आज आपल्या जिल्हा अधीक्षक पदाचा पदभार घेतला आहे. त्याच्या अनुषंगाने आज पहिल्यांदा त्यांनी सर्व डी वाय एस पी असतील, अधिकारी असतील, त्यांची पहिल्यांदाच बैठक बोलवली आहे आणि बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलणार आहेत. मागच्या आठवड्यामध्ये बीड जिल्हा हा महाराष्ट्रात गाजला, अधिवेशनमध्ये गाजला, विधानसभेमध्ये गाजला, विधानसभेच्या नंतर संसदमध्ये सुद्धा बीडचा प्रश्न गाजला. गेल्या आठ दिवसापासून राज्यातील अनेक राजकीय पुढाऱ्यांनी बीड जिल्हा गाठला आणि अख्खा बीड जिल्हा खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या अवैध धंद्यांनी, वाळू माफिया असेल, त्याचबरोबर गुटखा माफिया आहे, त्याचबरोबर जी काही बीड जिल्ह्यामध्ये होत असलेले अवैध धंदे आहेत त्या अनुषंगाने गाजला गेला. खऱ्या अर्थानं आता काल अधिवेशन संपलं आहे आणि बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपद मिळालेत, ते सुद्धा आता हळूहळू बीड जिल्ह्यामध्ये नक्कीच येते, त्यांचंसुद्धा वेगवेगळ्या स्तरावर स्वागत केलं जाणार आहे. त्याच धर्तीवर आता नव्याने आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक यांना खऱ्या अर्थानं आव्हान असणार आहे ते म्हणजे बीड जिल्ह्यात होत असलेली जी काही वाढती गुन्हेगारी आहेत ते रोखण्याची. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा हा संवेदनशील नव्हे तर आता आता अतिसंवेदनशील म्हणून पाहिला जाऊ लागला. त्याच धर्तीवर मागच्या जी काही घटना पाहता जिल्हा पोलीस अधीक्षक जे काही अविनाश बागळ होते त्यांना पदापासून दूर करण्यात आलं आणि आता नव्याने बीड जिल्ह्याचा कारभार पाहण्यासाठी नवे एस पी बीड जिल्ह्याला रुजू झालेत. त्याच अनुषंगाने आता विविध जी काही घटना असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये प- होणाऱ्या घटना आहेत त्याकडे बारीक लक्ष असणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांचं विशेष लक्ष म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये होणारी गुन्हेगारी कमी करण्यासाठी ते नक्कीच बीड जिल्हा वासियासोबत जे काही बीड जिल्हा पोलीस आहे त्यांना सोबत घेऊन नक्कीच या घटनेचा आपण तपास करू आणि पूर्णतः बीड भयमुक्त करू असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. त्याचा
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.